हाय, नमस्कार सगळ्यांना. चला तर बघा, मी तुम्हाला आजचं रुटीन दाखवते. लेकरं शाळेत जाताना पासून जे घरी येईपर्यंत सकाळी उठायला कसे परेशान करतात ते बघा. चला तर मी तुम्हाला म्हणलं होतं ना मागच्या व्हिडिओमध्ये की माझे बाबा आलेत. बाबाची तब्येत आणखीन पण खराब आहे. 2 दिवस दवाखान्यात ॲडमिट होते. त्यांना सुट्टी दिली. डॉक्टरनं सांगितलं की त्यांची एन्जिओग्राफी करा, पण माझे भाऊ आले नाहीत आणखीन. त्यांना आल्याच्या नंतर बाबाला आणखीन दवाखान्यात न्यायचे. माझी आई पण आली. तुम्हाला म्हणलं होतं ना आई दाखवते, बाबा दाखवते. चला तर बघा आई बी बाबा बी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हाय, नमस्कार. बघा सकाळचे 6 वाजलेत. लेकराला शाळेत जायचे. बघा मी लेकराला उठवते आता. ए दिदा, दिदा उठ की दिदा, अशी पांघरून घ्यायली, उठ, चल शाळेत जायचं, उठ लवकर दिदा, चल उठ, टाइम व्हायला, चल चल. बघ दादा उठला आहे.
आता उठते लगेच.
चल उठ.
घेतला की लगेच उठते.
हे बघा उठलेत लेकरं, आता तयार होतात. मी त्याचा तोपर्यंत डब्बा करते. कोठाला गेले? बोलू नका.
तू?
पलंगाच्या खाली बघ. सपक सपक वर राहणार.
लावून पाहिला त्याच्यात काही हे राहिले की नाही. बॅलन्स टाकलंय माझं ते.
मिरच्या आहे तयार, हळद टाकायला.
झालं का?
चालू होते तसा.
झालं त्याच्यात?
मीठ.
नाही बाई, चार्जिंग व्हायची याच्यात पाय बरं.
नाही.
कसं नाही.
काडी एकही नाही त्याच्यात.
अरे देवा.
एक बी काडी नाही.
या जायचं झालं बंद.
त्या घरी गेल्याशिवाय काही नाही आता. असं काय तुला लक्षापाशी धोतर का असं?
हा, आहे ना.
म्हणलं देवाला नेवायला घेऊन लागली वाव झाला.
आहे तसंच घालायचं आता मग.
चांगलंच होतं ते.
घाला.
धोतर होतं आणि आता चड्डी आणली असते तर बरं होती. ध्यानच नाही मला चड्डीचं बरमुडीचं. काढून इकडे इकडं का आणली ते घेतली. शर्ट घेतलं एक, दुसरं शर्ट नवस त्या पन्नीच आहे, त्याला काहाचा डाग लागलाय, तेच आणू लागली. ते म्हणा काळा काळा डाग काहाचा लागलाय. टाइमशीर खायला त्याला हा एकदा संडास केली की उद्या संडास.
ते पिया दूधच पित नव्हतं तेव्हा एवढा.
वरणाला उकळी आली, आता वरण काढून ठेवायला. मेथीची भाजी.
मोठं झालं चावलं पण हा लाकूड ते
हा, आगाव पण. त्याचं लय राहतंय कुत्र्याचं.
पहिले तरी बोंबीत इंजेक्शन होते, आता दंडात निघाले.
नाही, आता जिथं जखम झाली तिथंच द्यायला तर.
आता काय?
त्या जखमाच्या भोवताल द्यायले बाबा.
दंडात भोंगी दिलती काय?
मला बोंबीत.
लसण टाक. मिरच्या, लसण आणि कोथिंबीर याच्यातच वाटली सगळं. सगळं टाकून द्यायले आता. तुम्हाला कोण बोलायला काय?
काही टाकलं आपण टाकलं.
बिना डाळीची भाजी करायला मी.
शिजल्याने एवढीशीच होते, एवढी कढई भरून होती
हा?
भाजी. मीठ टाकते चवीपुरतं. वरण भात झालाय, पीठ मीठ टाकलंय, आता शिजते 5-10 मिनिटात. तोपर्यंत मी पीठ चुरून घेते. झाकून ठेवणार कारण की त्याला पाणी सुटायले, मग जास्त शिजते. असं शिजू देते. असं शिजल्याने हिरवीगार राहते जशाला तशी. शेंगदाण्याचा कूट टाकायला, आता भाजी शिजत आली.
हे सिंपल आणलं घाई घाई हे झालेलं.
5 मिनिटं झाकून ठेवून हे बघा भाजी शिजली. आता मी चपात्या करून घेते. वरण भात चपात्या, मेथीची भाजी झाली. आता चपात्या झाल्या की झालं.
हे आमच्या खात हे बाळ खातंय आल्या आली शेंगा. उद्या जात शेताकडे. नाही तर बाई.
नाही.
हो का? बाबांची शेवटची आठवण म्हणजे आपल्या कुटुंबातील आता तेवढाच एक राहिलाय. तुम्ही हिस्सा मागायला आलात काय? नाही, हिस्सा म्हणून नाही, पण काय नंतर बहीण भावांमध्ये तक्रार नको ना. राहण्याची तर आपली काही हरकत नाही. पण 12 वर्षाचा होता आणि या बाबा कधी तुझं शिक्षण, नोकरी, लग्न, तिचं लग्न.
पायथ्याच्या लाटा दिसायलेत ना पांढरे.
चल, झाल्या चपात्या. चपात्या झाल्या, करा जेवण. हे बघा, हे माझे बाबा आहेत, ही माझी आई आहे बघा. बाबाला सुट्टी झाली दवाखान्यातून, रात्रीच सुट्टी झाली उशिरा. जेवण करायले दादा. आणखीन 2 दिवसाला दवाखान्यात बोलवलं आहे बाबाला. करा जेवण. हे बघा, लेकरं आले शाळेतून आता. लेकरं शाळेतून आल्याच्या नंतर बघा, मी रात्री शेंगा शिजवल्या होत्या तुरीच्या. आता आम्ही मस्त बसून खायला. या तुम्ही पण शेंगा खायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बाबाची रिपोर्ट आल्याच्या नंतर तुम्हाला आणखीन सांगते काय सांगलं काय नाही ते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तर थांबवते. बाय.